सोनाली काकडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. कुवेतच्या विकासात आणि भारत कुवेत संबंध मजबूत करण्यात भारतीयांचा मोठा वाटा असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. MAHARASHTRA राज्य मंत्रिमंडळाचं खातेवाटप जाहीर. पोषणयुक्त तांदुळावरील कराचा दर कमी करण्याची GST परिषदेची शिफारस. आणि पुढच्या वर्षी होणाऱ्या कनिष्ठ गट नेमबाजी विश्वचषक स्पर्धेचं यजमानपद भारताकडे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कालपासून कुवेतच्या दौऱ्यावर आहेत. कुवेतच्या बायन पॅलेसमध्ये औपचारिक स्वागतानंतर प्रधानमंत्री आज कुवेतचे अमीर आणि राजपुत्र यांच्याबरोबर स्वतंत्र बैठका घेणार आहेत. कुवेतच्या प्रधानमंत्र्यांशी ते शिष्टमंडळ स्तरावरही चर्चा करतील. गेल्या 43 वर्षातील भारतीय प्रधानमंत्र्यांची ही पहिलीच कुवेत भेट आहे. कुवेतचे अमीर Sheikh Meshal Al Ahmad Al Jaber Al Sabah यांच्या निमंत्रणावरून त्यांचा हा दौरा होत आहे. काल प्रधानमंत्र्यांनी कुवेतमध्ये हाला मोदी या विशेष कार्यक्रमात भारतीय समुदायाच्या मेळाव्याला संबोधित केलं. कुवेतच्या विकासात आणि भारत कुवेत संबंध मजबूत करण्यात भारतीयांचा मोठा वाटा असल्याचं त्यांनी म्हटलं. पुढील महिन्यात आयोजित प्रवासी भारतीय दिवस आणि महाकुंभ मेळ्यात सहभागी होण्याचं आमंत्रण त्यांनी भारतीय समुदायाला दिलं. यावेळी प्रधानमंत्र्यांनी कुवेतमधल्या मीना अब्दुल्लेश भागातल्या कामगार शिबिराला भेट देऊन गेल्या 10 वर्षात भारत सरकारनं सुरू केलेल्या कल्याणकारी योजनांबाबत भारतीय कामगारांशी चर्चा केली. या शिबिरात भारतातल्या विविध राज्यातले सुमारे 1,500 कामगार आहेत. प्रधानमंत्र्यांनी 101 वर्षीय भारतीय परराष्ट्र सेवेतले माजी अधिकारी मंगल सेन हंडा यांचीही भेट घेतली. कुवेतमध्ये 26व्या अरेबियन गल्फ कपच्या उद्घाटन सोहळ्यालाही प्रधानमंत्री प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी त्यांनी कुवेतच्या नेत्यांशी अनौपचारिक चर्चाही केली. देशभरात विविध सरकारी मंत्रालयं आणि विभागांमध्ये नवनियुक्त 71,000हून अधिक उमेदवारांना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या दूरदृश्य प्रणालीद्वारे नियुक्तीपत्र प्रदान करणार आहेत. देशभरातल्या 45 ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन होणार असून प्रधानमंत्री उपस्थितांना यावेळी संबोधित करतील. भारतातल्या पहिल्या बायोबिटुमेन सामग्रीचा वापर करून बांधलेल्या नागपूर मनसर बायपास महामार्गाचं उद्घाटन केंद्रीय रस्ते आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते काल करण्यात आलं. बिटुमेनसारख्या सामग्रीचा वापर करून बांधलेल्या पर्यावरणपूरक रस्त्यांमुळे रस्ते बांधणीचा खर्च कमी होईल, तसंच रोजगार निर्मितीला चालना मिळेल, तसंच प्रदूषणालाही आळा बसेल असं प्रतिपादन गडकरी यांनी यावेळी केलं. पिकांच्या अवशेषांपासून तयार झालेल्या बिटुमेनच्या वापरापासून निर्मित हा देशातला पहिला महामार्ग असून तो पारंपरिक डांबरी रस्त्यापेक्षा 40% मजबूत असल्याचंही त्यांनी नमूद केलं.
नागपूर मनसर राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पातही डांबरामध्ये बायोबिटुमेनचं 15% मिश्रण करून 1 किलोमीटर लांबीचा रस्ता तयार करण्यात आल्याची माहिती गडकरी यांनी दिली. या रस्त्याचं काम केंद्रीय रस्ते संशोधन संस्था आणि पुण्याच्या बायोटेक फर्म प्राच उद्योग समूहाच्या सहकार्यानं बांधण्यात आलं आहे. यावेळी जैवनैसर्गिक वायूसारख्या अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वापर करून शेतकऱ्यांनी कृषी कचरा आणि बांबूपासून जैव नैसर्गिक वायू तयार करण्याचं आवाहनही गडकरी यांनी यावेळी केलं. MAHARASHTRA राज्य मंत्रिमंडळाचं खातेवाटप काल जाहीर झालं. गृह आणि ऊर्जा खातं तसंच विधी आणि न्याय, सामान्य प्रशासन, माहिती आणि जनसंपर्क खातं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःकडे ठेवलं असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांना वित्त आणि नियोजन तसंच राज्य उत्पादन शुल्क खातं, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना नगरविकास, गृहनिर्माण आणि सार्वजनिक बांधकाम खातं, सार्वजनिक उपक्रम देण्यात आलं आहे. जलसंपदा विभागाची जबाबदारी राधाकृष्ण विखे पाटील आणि गिरीश महाजन यांच्याकडे विभागून देण्यात आली आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांना महसूल विभागाची जबाबदारी देण्यात आली आहे. हसन मुश्रीफ यांना वैद्यकीय शिक्षण, उदय सामंत यांना उद्योग आणि मराठी भाषा, गिरीश महाजन यांना आपत्ती व्यवस्थापन, चंद्रकांत पाटील यांना उच्च आणि तंत्रशिक्षण तसंच संसदीय कार्य विभाग, गुलाबराव पाटील यांना स्वच्छता आणि पाणीपुरवठा, अदिती तटकरे यांना महिला आणि बालकल्याण, गणेश नाईक यांना वनविभाग, माणिकराव कोकाटे यांना कृषी, प्रकाश आबिटकर यांना सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण, जयकुमार गोरे यांना ग्रामीण विकास आणि पंचायत राज, दादा भुसे यांना शालेय शिक्षण, संजय राठोड यांना मृदा आणि जलसंधारण, शंभूराज देसाई यांना पर्यटन, नितेश राणे यांना बंदरे आणि मत्स्य व्यवसाय, दत्ता भरणे यांना क्रीडा आणि युवक कल्याण तसंच अल्पसंख्याक विकास, तर शिवेंद्र सिंह राजे भोसले यांना सार्वजनिक बांधकाम खातं, सार्वजनिक उपक्रम वगळून देण्यात आलं आहे. मंगलप्रभात लोढा यांना कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता, जयकुमार रावल यांना पणन आणि राजशिष्टाचार तसंच आदिवासी विकास, शंभूराज देसाई यांना खनिकर्म आणि माजी सैनिक कल्याण मंत्रालय, तर आशिष शेलार हे माहिती आणि तंत्रज्ञान, सांस्कृतिक खात्याचे मंत्री असतील. धनंजय मुंडे यांना अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण, पंकजा मुंडे यांना पर्यावरण, वातावरणीय बदल आणि पशुसंवर्धन, अतुल सावे यांना इतर मागासवर्गीय तसंच बहुजन कल्याण आणि दुग्ध विकास, अपारंपरिक ऊर्जा, अशोक उईके यांच्याकडे आदिवासी विकास, नरहरी झिरवाळ यांच्याकडे अन्न आणि औषध प्रशासन विशेष सहाय्य, संजय सावकारे यांच्याकडे वस्त्रोद्योग, संजय शिरसाट यांच्याकडे सामाजिक न्याय विभाग, प्रताप सरनाईक यांच्याकडे परिवहन, भरत गोगावले यांच्याकडे रोजगार हमी, फलोत्पादन, खारभूमी विकास खातं देण्यात आलं आहे. मकरंद जाधव यांच्याकडे मदत आणि पुनर्वसन, आकाश फुंडकर यांच्याकडे कामगार आणि बाबासाहेब पाटील यांच्याकडे सहकार खातं देण्यात आलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन एअर या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. GST परिषदेनं पोषणयुक्त तांदळावरील कराचा दर कमी करून 5% करण्याची आणि पाकिटबंद तसंच लेबल केलेल्या वस्तूंच्या व्याख्येत सुधारणा करण्याची शिफारस केली आहे. वस्तू आणि सेवा कर परिषदेची 55वी बैठक काल राजस्थानमध्ये जैसलमेर इथं झाली. वस्तू आणि सेवा कराशी संबंधित अनेक निर्णय या बैठकीत घेण्यात आले. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत राज्यांचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आणि वित्त मंत्रालयाचे अधिकारी सहभागी झाले होते. बैठकीनंतर बातमीदारांशी बोलताना सीतारामन म्हणाल्या की जीन थेरपीला GSTमधून सूट देण्याची शिफारस करण्यात आली आहे. तसंच दंड आकारणी, बँका आणि गैर बँकिंग वित्तसंस्थांच्या विलंबित भरणा शुल्कावर GST न लावण्याची शिफारस करण्यात आली आहे. राष्ट्रीय कौशल्य विकास परिषदेच्या प्रशिक्षण भागीदारांना GSTमधून सूट देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, परंतु अधिसूचना जारी झाल्यानंतर या निर्णयाची अंमलबजावणी केली जाईल, असंही सीतारामन यांनी स्पष्ट केलं. केंद्रीय क्रीडामंत्री मनसुख मांडविया यांनी आज केंद्रीय राखीव पोलीस दल आणि भारत तिबेट सीमा पोलीस दलाच्या जवानांसोबत आज नवी दिल्लीत फिट इंडिया सायकल मोहिमेत भाग घेतला. मांडविया यांनी मेजर ध्यानचंद नॅशनल स्टेडियम ते रायसिना हिलपर्यंत सैनिकांसोबत सायकल चालवली. देशभरात 1100हून अधिक ठिकाणी या मोहिमेचं आयोजन करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. सायकलिंग हा सर्वोत्तम व्यायाम असून या उपक्रमात जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं, असं आवाहन मांडविया यांनी केलं. पंजाबमधल्या मोहाली इथं काल रात्री 3 मजली इमारत कोसळून 2 जणांचा मृत्यू झाला. अद्यापही ढिगाऱ्याखाली 13 जण अडकल्याची भीती व्यक्त केली जात असून लष्कर, NDRF आणि पंजाब पोलिसांद्वारे मदत आणि बचावकार्य सुरू आहे. वैद्यकीय पथकं घटनास्थळी उपस्थित असून आजूबाजूच्या सर्व रुग्णालयांना सज्जतेची सूचना देण्यात आली आहे. पंजाबचे मुख्यमंत्री भगवंतसिंह मान मोहाली प्रशासनाच्या संपर्कात असून परिस्थितीवर ते लक्ष ठेवून आहेत. जर्मनीत मॅगडेबर्ग इथं झालेल्या भीषण हल्ल्याचा भारतानं तीव्र निषेध केला आहे. या हल्ल्यात 5 लोक ठार तर 200हून अधिक लोक जखमी झाल्याचं वृत्त आहे. जखमींमध्ये 7 भारतीयांचाही समावेश होता. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं यासंदर्भात जारी केलेल्या निवेदनात नाताळच्या बाजारात झालेला हा भीषण हल्ला माथेफिरू असल्याचं म्हटलं आहे. जखमी भारतीय नागरिकांवर रुग्णालयात उपचार करून त्यांना घरी सोडण्यात आल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. जर्मनीतील भारतीय दूतावास या हल्ल्यात झालेल्या जखमी झालेल्यांच्या संपर्कात असल्याचंही निवेदनात म्हटलं आहे. नाताळच्या खरेदीसाठी गर्दी झालेल्या बाजारात कार घुसवून शुक्रवारी हा हल्ला झाला होता. भारत पुढल्या वर्षी कनिष्ठ गट नेमबाजी विश्वचषक स्पर्धेचं यजमानपद भूषवणार आहे. भारत प्रथमच या स्पर्धेचं यजमानपद भूषवणार असून पुढल्या वर्षाच्या उत्तरार्धात ही स्पर्धा होईल. भारतीय राष्ट्रीय रायफल संघ ही स्पर्धा आयोजित करणार असून यात रायफल, पिस्तूल आणि शॉटगन प्रकारात स्पर्धा होतील. गेल्या दशकभरात भारतात आयोजित ही 9वी मोठी नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धा आहे. यापूर्वी भारतानं आंतरराष्ट्रीय नेमबाजी क्रीडा महासंघाच्या 6 स्पर्धा आयोजित केल्या आहेत.
भारतानं 19 वर्षाखालील मुलींच्या आशियाई चषक क्रिकेट T20 स्पर्धेच्या अंतिम लढतीत बांगलादेशला 41 धावांनी पराभूत करत विजेतेपद पटकावलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. कुवेतच्या विकासात आणि भारत कुवेत संबंध मजबूत करण्यात भारतीयांचा मोठा वाटा असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. MAHARASHTRA मंत्रिमंडळाचं खातेवाटप जाहीर. पोषणयुक्त तांदुळावरील कराचा दर कमी करण्याची GST परिषदेची शिफारस आणि पुढच्या वर्षी होणाऱ्या कनिष्ठ गट नेमबाजी विश्वचषक स्पर्धेचं यजमानपद भारताकडे. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.